Audio Jungle.
तो विषय खरा जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रव्यवहार केले.
काय भेटेल?
सर, आम्ही बरोबर तुम्ही जे बोलले ना, आता अलीकडं एक व्यंकोजी राजे समाधी, तिथं सुद्धा आजूबाजूला विळखा पडलेल्या अतिक्रमणाचा, कृष्णेश्वराचं मंदिर आहे तिथं सुद्धा कधी पायी जायला सुद्धा अडचण व्हायला लागली, गाडी तर जातच नाही पण पायी जाणारा सुद्धा अडचण आहे. आपण हे सगळे प्रश्न काल परवा कलेक्टर साहेबांकडे मांडले. हे अतिक्रमण तिथलं असेल किंवा त्या कुंडाजवळचं असेल, त्यांचे कुंड सहा न आठ कुंड ते याचे अहिल्याबाई होळकरांचे तिथं सुद्धा अतिक्रमण झालेले. या सगळ्या बाबतीत कलेक्टर साहेबांनी शब्द दिला का आपण काय करा, व्यवस्थित एक चार ते पाच दिवसांनी हे धुलिवंदन झाल्यावर किंवा आपलं होळी झाल्यानंतर भेटू, त्याच्यावर आराखडा तयार करू आणि जिथं जिथं अतिक्रमण झालेले पहिले ते अतिक्रमणाचा विषय हाती घेऊ. म्हणजे असं काय नाही का फक्त ते गडीवरचाच आहे, गडीवर सुद्धा शेतकरी लोकांनी बरेचसे अतिक्रमण केलेले, शंभर टक्के तुम्ही म्हटले पाठीमाग केलेले. वास्तविक पाहता साडेआठ एकर ती त्या कागदोपत्री वास्तविक ते मागं ते पाचशे का सहाशे एकर, पण ती सोडा, ती त्या सुद्धा जमिनीत आता काही लोक जे विरोध करते त्याचं कारणच ते होतं, त्यांना माहिती आपलं घर जाईल, कोणाला वाटतं आपली टपरी जाईल, कोणाला वाटतं आपलं हॉटेल जाईल, या अनुषंगाने ते लोक थोडंसं विरोधात जात आहे तिथं. परंतु आपण त्याचा कलेक्टर साहेबच अध्यक्ष आहे आणि पालकमंत्री साहेब आणि कलेक्टर साहेब त्याच्यावर अधिकार त्यांचा आहे आणि बाकीचे शासकीय आणि अशासकीय लोक असे जे आहेत ते म्हणून आपण एक मिटिंग घेणार. मिटिंगच्या नंतर ते व्यंकोजी राजे, शरीफ राजे यांच्या जे छोट्या मोठ्या समाधी त्या ठिकाणी आता एक तुमच्या आश्रमामध्ये पण आहे, विरोधच्या आश्रमात, तिथं शांतिगिरी महाराज संघ सुद्धा चर्चा झाली. तेवढे आम्ही ते सोडून देऊ म्हणे, तेवढी जी जागा आहे म्हणे ते तर तेवढी ती हे करू. म्हणजे असं सगळीकडे आपण चर्चा केली, असं नाही की त्यांना भेटलो नाही. अतिक्रमणाच्या बाबतीत शंभर टक्के तो विषय होणार आहे.
बस शेवटचं मला एकच म्हणायचं तुम्हाला, आता जे बाकी प्रश्न विचारला मला, आपल्या देशामध्ये लोकशाही, लोकशाहीमध्ये जो माणूस पाठपुरावा करतो, जो माणूस वेळ देतो, त्याचे काम शंभर टक्के होतात. त्यामुळे आम्ही सगळ्या मर्द मावळ्यांनी ठरवलेलं आहे की ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक केल्याशिवाय आम्ही मरणार नाही हे ठरवलेलं आहे. त्यामुळे स्मारक मोठं आहे.
इकडं एकीकडं आंतरराष्ट्रीय दर्जाचे इकडं स्मारक करायचं आणि त्यांच्या जी समाधी आहे कर्नाटकात त्या कर- समाधीची दुरावस्था आहे, त्याच्याकडे आपण
कारण
ती पण झाली होडगीला जी आहे.
लक्ष देणार आहोत का?
सर, उदयगिरीला एक मिनिट,
हा,
मंदिर.
उदयगिरीला मी जाऊन आलो, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने जाऊन आलो मी आणि राजेंद्र पवार आणि अजून एक इतिहासकार होते आमच्यासोबत, एक डिझाईनकार होते, आम्ही तिथं जाऊन आलो. तिथल्या मुख्यमंत्र्याशी पत्रव्यवहार झाले. ह्या मुख आपल्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी व्यवहार केला, त्यांना सांगितलं तुम्ही तिथे दुरुस्ती घे, विस्तार तुम्ही करणार आम्ही करायचा, असा पत्रव्यवहार सुद्धा झालेला आहे. आणि त्या पद्धतीनं तिथं तो सुद्धा शिवाजी महाराजांचा पुतळा, शहाजी महाराजांचा, जिजामातेचा पुतळ्याचं ते सुद्धा काम आपण दिलेलं आहे. ते थोड्या दिवसात ते मार्गी लागणार आहे. स्वतः राजेंद्र पवार आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलेलो होतो, त्याच्यानंतर तिथल्या मुख्यमंत्री सुद्धा पत्रव्यवहार झालेला आहे. म्हणजे आत्ता जाऊन आलं, एक पंधरा महिन्यात झाला असेल, तीन जानेवारी तेवीस जानेवारीला आम्ही तिथं जाऊन आलो होते गेले.
तेवीस
तिथे सुद्धा
आभार.
आजच्या पत्रकार परिषदेनिमित्ताने आलेले सर्व पत्रकारांना मी विशेष विनंती करतो, आपले सगळे आभार मानतो. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज आणि हा भोसले घराण्याचा जे उपकार आहे आपल्या महाराष्ट्रावर नाही, भारतावर नाही, तर संपूर्ण विश्वावर आहे. आधी आपल्याला हे कारण की मांडायला आपण कमी पडतो आणि हे मांडण्यासाठी सगळे तुमच्या सगळ्यांचं संघटनेच्या सगळ्या लोकांचं कर्तव्य आणि काम पण आहे. कारण महाराजांनी हा आक्रांता म्हणजे हा दुराचारी राजा इथं जर थांबून नसता ठेवला तर याची दहशत पूर्ण जगातली झाली असती. पुन्हा त्या राजाला इथं थांबून ठेवलं आणि इथंच संपवलं त्या आक्रांताला, त्या दुराचारी माणसाला. म्हणून आपल्या छत्रपती शिवप्रभूंचे या भोसले घराण्याचे उपकार संपूर्ण विश्वावर आहे. आता आपण या मालोजी राजे भोसले गडीवर म्हणजे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज मासाहेब जिजाऊच्या पदस्पर्शाने पावन झालेली वेरूळभूमी आणि या वेरूळ भूमीचे संस्कार हे पूर्ण विश्वात प्रत्येक मानवापर्यंत जायला पाहिजे. त्याचं कारण आता असं सांगतो, प्रत्येक जाती जातीमध्ये भांडणं चालू आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे, दुराचार वाढलेला आहे, बलात्कार वाढलेले, प्रचंड अनाचार आता सध्या सुद्धा वाढलेले आहे. म्हणून ह्या भूमीच्या संस्काराची गरज आज सगळ्या माणसाला देणं गरजेचे. मग ह्या भूमीचे संस्कार सगळ्यांपर्यंत जर पोहोचवायचे असेल सर तर आपल्याला ह्या भूमीची महती वाढवावं लागेल. कारण एखाद्याचे संस्कार जर तुम्हाला द्यायचे असेल, शिंदे सर चांगले, कोटकर पाटील चांगले, काका चांगले, देवकर पाटील चांगले, तर आपल्याला त्यांच्याविषयी सांगावं लागेल. कारण हे विचार मांडायला आपण कमी पडतोय. या भूमीचे संस्कार सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे, म्हणून या भूमीमध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात जयंती म्हणजे मोठा उत्सव होईल, जसं मा सिंदखेड राजाला मातृतीर्थावर मोठा उत्सव होतो तसंच आपल्याला या गडीवर करायचं आहे. आणि याच्यासाठी गेल्या आठ दहा वर्षापासून राजेंद्र पवार हे निष्काम सेवेने काम करताय. आताच आपण उदयगिरीचा प्रश्न मांडला, उदयगिरीला सुद्धा त्यांनी ती जबाबदारी स्वीकारलेली, तिथल्या ट्रस्टनी ती जबाबदारी राजूभाऊला दिलेली. तिथं सुद्धा उदयगिरीला की ज्या राजाने आपल्यासाठी सगळं प्राणपणाने काम केलेले आहे, तिथं सुद्धा त्याचा विकास राजूभाऊच्या पुढाकारातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून तोही मार्गी लावायचा आहे. आणि इथल्या गडीसाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपल्याला इथं महाकुंभमेळा भरवायचा आहे आणि हा कुंभमेळा जर भरला तर हा विचाराचा कुंभमेळा असणार आहे, हा संस्कृतीचा कुंभमेळा असणार आहे, हा पराक्रमाचा कुंभमेळा असणार आहे, हा दुराचार संपवण्याचा, कारण आज पूर्ण भारताला त्याची गरज आहे. आपण पाहतोय, आपण प्रत्येक जण चिडलेलो आहे, पण आपण काहीच करू शकत नाही. या गडीचे संस्कार, या गडीचे विचार आपल्याला सर्व दूर पोहोचवायचे, म्हणून सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे की याच्यात आपणही हिरिरीने भाग घ्यावा. आणि आज या सगळ्या संघटना एकत्र येऊ कशासाठी आल्या की इथं एक प्रामाणिक हेतू दिसला. राजू भाऊ आठ दहा वर्षापासून या गडीच्या गडीवर जाऊन मोठमोठे कार्यक्रम करताय, वेगवेगळे पुरस्कार प्रदान करताय, कार्यक्रम करून सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करताय. म्हणूनच या सगळ्या संघटना आज एकत्र आल्या आणि इथं मोठा उत्साह करण्याचं ठरवलंय. सगळ्या पत्रकार बांधवांना मी कळकळीची विनंती करतो, कारण आपण आरसा आहे, चौथा स्तंभ हा देश चालवण्याचा आपण पुढाकार घेत आहे आणि कायमच सगळ्या पत्रकार बांधवांनी लहानपणापासून आपण बघत आलेलो आहे, आम्ही बघत आलेलो आहे, चांगल्या कामासाठी आपण कायमच तत्पर असता आणि चांगलं काम जर आपण मनापासून केलं तर मला वाटतं पत्रकार बांधवच आरसा आहे समाजाचा. आपल्या माध्यमातूनच चांगल्या गोष्टी समाजापर्यंत जातात आणि वाईट गोष्टीवर प्रहार होतो आणि वाईट गोष्टीचा नायनाट सुद्धा होतो आणि चांगल्या गोष्टी उदयास येतात. मी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण या पत्रकार परिषदेला आलात आणि चांगल्या कामाला कायमच आपण पुढाकार घेऊन सहभाग घेऊन या पुढे नेण्यासाठी प्रयत्न केला. याही जयंतीच्या उत्सवाला आपण पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं ही विनंती. आपले पुन्हा एकदा सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून आपल्या आमच्या सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो. जय जिजाऊ.
महाबली स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज जयंती आहे. ही जयंती देखील शिवजयंतीप्रमाणेच भव्य दिव्य साजरी व्हावी. ज्याप्रमाणे बारा जानेवारीला सिंदखेड राजाला मातृतीर्थाचा दर्जा जो मिळालेला आहे तसा सेम दर्जा पितृतीर्थ म्हणून वेरूळला मिळावा ही आमची अग्रगण्य मागणी आहे. आणि सतरा मार्च दोन हजार पंचवीसला शहाजी महाराज जयंतीच्या पूर्वसंध्येला संध्याकाळी सात वाजता चार हजार एकतीस दिव्यांचा भव्य दीपोत्सव साजरा करतोय. अठरा मार्चला म्हणजे ज्या दिवशी महाराजांची जयंती आहे त्या दिवशी सन्मान्य संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शिवरायांच्या सोबत जे अठरा पदाचे मावळे स्वराज्याच्या लढ्यामध्ये सामील होते त्या मावळ्यांच्या पूर्वजांचा सत्कार, त्या मावळ्यांच्या वंशाचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. दहा वाजेला शहाजीराजे महाराजांना अभिवादन करून साडेदहा वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते शुभकालीन जे शस्त्र आहे, दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, ढाल असेल, विटा हत्यार असेल, बाणा हत्यार असेल, अनेक नाना प्रकारचे हत्यार असतील, त्या हत्याराचं प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. शस्त्र प्रदर्शन दोन दिवस चालू असेल. अठरा मार्च सकाळी दहा साडेदहा ते रात्री नऊ आणि एकोणावीस मार्च सकाळी नऊ ते रात्री साडे नऊ वाजेपर्यंत या या सर्व उत्सवामध्ये सर्व समाज बांधवांनी हिरिरीने भाग घेऊन अतिशय प्रचंड मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंतीला आज उपस्थिती दर दर्शवायची आहे.
विशेष उपस्थिती कोणाची असणार आहे?
सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये ज्या अठरा प्रकारच्या मावळ्यांनी रक्त सांडलं त्यांच्या ताकदीवर हे स्वराज्य उभं होतं, त्या मावळ्यांचे वंशज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
किती वंशजांची उपस्थिती अपेक्षित आहे? किती घराणे उपस्थित राहणार आहे?
मा मा गेल्या वर्षी एकोणावीस घराण्याचे वंशज उपस्थित होते, यावर्षी दोन तीन प्लस राहतील, वीस ते बावीस वंशज राहतील.
समाजाला काय आव्हान करणार?
समाजाला विनंती आहे आपण मोठ्या संख्येने या जयंतीला यायचं आहे. आणि विशेष म्हणजे या जनजीवन जगत असताना विविध क्षेत्रात सामाजिक उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या समाजसेवकाचा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यामुळं बहुसंख्य लोकांनी जयंतीला यायचं आहे. धन्यवाद.